नमस्कार, आता आपण अ, आंतरवाली सराटीमध्ये आलेलो आहोत आणि मनोज जरांगे पाटील अ, यांचं उपोषण अ, पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे. आता डॉक्टर साहेब अ, मनोज जरांगे पाटील यांची तब्येत पाहून आलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. अ, डॉक्टर साहेब, आता कशी अ, तब्येत आहे साहेब?
त्यांची तब्येत चेक केल्यानंतर जास्त डिटेल्समध्ये बोलता येईल, पण सध्याच्याला अन्न न घेतल्यामुळं ते सध्या अं, झोपून आहेत.
हम्म, हम्म. हा.
ठीक आहे. बाकीचे चेकअप करणं गरजेचं आहे, चेकअप करू दिलं नाही त्याच्यामुळे ते जास्त डिटेल बोलता येणार नाही.
अच्छा, चेकअपची गरज आहे आता.
हा, चेकअप गरज आहे.
आणि अशक्तपणा पण अ, आज आहे.
हा, अशक्तपणा आहे ना, अन्न नाही खाल्ल्यामुळे.
अ, यापूर्वीचं पण त्यांचं अ, नव्वद दिवसाचं जे अ, उपोषण घडलं होतं आणि आता त्यानंतर परत उपोषणाला बसले, तर त्यामुळं शरीराला अजून अ, काय काय गोष्टी होऊ शकतात?
हा. कसं आहे, उपोषणाचा कालावधी जसा जसा वाढल तसं तसं शरीराच्या अवयवावर इफेक्ट होत असतो. अंगातली शुगर कमी होते आणि वेट लॉस होतो. त्याच्यामुळे लवकरात लवकर उपोषण सोडणं त्याच्यावर उपाय आहे.
जर एवढ्या दिवसाचं उपोषण अ, आणि त्यात परत पुन्हा उपोषणाला बसल्यामुळं शरीराला संभाव्य काय काय धोके होऊ शकतात?
शरीराचा जे इफेक्ट लिव्हर आहे, किडनी आहे, याच्यावर त्याचा इफेक्ट होऊ शकतो.
इफेक्ट होऊ शकतो. आता चेकअप कधी करणार आहेत किंवा तसं काही बोलणं झालं का चेकअप संदर्भात?
चेकअपलाच आलो होतो ना आम्ही, जनरल एक्झामिनेशन करून घेणं आणि शुगर बघणं ह्यासाठी आलेलो होतो, परंतु त्यांनी नकार दिला ना.
हं. बरं. नकार दिला का?
हां, तर ते मग ते काही त्याच्याबद्दल आपण बोलू शकत नाही, सध्याची परिस्थिती काय आहे, बरोबर आहे का? तर अन्न आणि पाणी घ्यायला हवं, घ्यायला पाहिजे किंवा उपचार घ्यायलाच हवा, कारण त्यांच्या प्रकृती चांगली होण्यासाठी ती गरज आहे.
डॉक्टर म्हणून तुमचा सल्ला काय असणार आहे त्यांना?
किंवा त्यांनी लवकरात लवकर उपोषण सोडून देणं गरजेचं आहे. बाकी तोच सल्ला, आणि आवश्यक ते उपचार लवकरात लवकर घ्यावे, जेणेकरून त्यांना काही भविष्यात काही अडचण निर्माण होईल.
त्यांना पाहून तुम्हाला काय वाटलं की अंगात कमतरता वगैरे वाटते का, अशक्तपणा वाटत वाटतोय का?
अशक्तपणा आहे ना, त्यांनी अन्न न घेतल्यामुळे अशक्तपणा आहे त्यांच्या शरीरात.
बॉडी डिहायड्रेट वगैरे काही वाटते?
आणि तो आता ते चेकअप केल्यानंतर जास्त लक्षात येईल, असं बघून नाही लक्षात येत. हां, एकदम चेक करणं गरजेचं आहे.
परंतु संभाव्य धोका काय होऊ शकतो त्यांना?
संभाव्य धोका आता संभाव्य धोका तर आता ते आहे, शरीरावर इफेक्ट होतो ना, त्यांच्या शरीरावर अवयव त्याचा इफेक्ट होऊ शकतो.
कारण हे त्यांचं तिसरं आमरण उपोषण आहे.
एखादा अवयव त्यांचा वर्क करू शकणार नाही जर जास्त फास्टिंग राहिलं तर स्टार्वेशनमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो.
काय नाव आपलं?
Doctor Dodke P F, Bhimrao Dodke.